आहे. सकाळची अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपुरात गेले तीन दिवस संततधार पाऊस सुरू असून सकाळी साडेआठ वाजेपर्यंत नागपुरात एकशे बहात्तर पूर्णांक दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. नागपूर शहर जिल्ह्यातील पावसाच्या स्थितीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर जिल्हाधिकारी, नागपूर महानगरपालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्तांकडून आढावा घेतला. सद्य परिस्थिती नियंत्रणात आहे, तथापि कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी एनडीआरएफ आणि एसडीआरएफ चमू सज्ज ठेवण्यात आले आहे. मुसळधार पावसाचा इशारा लक्षात घेता जिल्हा प्रशासनानं आज जिल्ह्यातील शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. नागरिकांनी सुद्धा सुरक्षेची काळजी घ्यावी असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. दरम्यान कळमेश्वर तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे एका जणाचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. विहीरगाव आणि हुडकेश्वर इथून मिहान अग्निशमन दलानं नऊ जणांना वाचवलं असल्याची देखील माहिती मिळत आहे. नागपूर जिल्ह्यातील गावांमध्ये कुही इथं सर्वाधिक दोनशे बावीस पूर्णांक दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. येत्या काही तासात विदर्भातील गोंदिया, भंडारा आणि नागपूर या ठिकाणी अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच देशांच्या दौऱ्याच्या शेवटच्या टप्प्यात आज नामिबिया इथं पोहोचले. नामिबियाचे अध्यक्ष नेतुम्बो नंदी नदैतवाह यांच्याशी ते द्विपक्षीय चर्चा करतील. पंतप्रधान मोदी नामिबियाच्या संसदेत उपस्थितांना संबोधित करणार आहे. या भेटीदरम्यान पंतप्रधानांना नामिबियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. निष्क्रिय असलेली पंतप्रधान जनधन बँक खाती बंद करण्याचे कोणतेही निर्देश बँकांना दिलेले नाही असं अर्थ मंत्रालयानं स्पष्ट केलंय. वित्तीय सेवा विभागानं अशी खाती बंद करायला सांगितल्याचे वृत्त माध्यमातून प्रसारित झाल्यानंतर मंत्रालयानं हे स्पष्टीकरण दिलं. ग्रामीण आणि निमशहरी महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत सुन्याती इंटरनॅशनल फाउंडेशनच्या ॲपेरल वर्कशॉप आणि कौशल्य विकास केंद्राचं उद्घाटन अमरावती इथं नुकतंच पार पडलं. या उपक्रमाचं उद्घाटन कीर्ती गवई, अध्यक्षा, श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या हस्ते झालं. हा ट्रस्ट महाराष्ट्रभर के जी ते पी जी स्तरावर पंचेचाळीसहून अधिक शिक्षण संस्था चालवतो. या केंद्राचा उद्देश महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण, सन्मानजनक रोजगार आणि उद्योजकीय संधी प्रदान करणं आहे. नागपुरात हजरत बाबा सय्यद मोहम्मद ताजुद्दीन रहमतुल्ला अलैह यांचा एकशे तीनाव्या वार्षिक उर्सच्या तयारीबाबत ताजबाग ट्रस्ट कार्यालयात प्रशासकीय अधिकाऱ्यांची आढावा बैठक नुकतीच पार पडली. कामगार विरोधी चार श्रम संहितांच्या विरोधात आणि कामगारांच्या नोकरीला कायदेशीर सुरक्षा, किमान वेतन आणि सामाजिक सुरक्षा मिळवून देण्यासाठी आज केंद्रीय कामगार संघटनांच्या संयुक्त मंचानं पुकारलेल्या लढ्यात एम एस एम आर A देखील सहभागी होत असल्याचं त्यांनी पत्रकाद्वारे कळवलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.